नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasisstudypoint या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 24 जून 2012 रोजी जो MPSC ASO पूर्व परीक्षेचा पेपर झाला होता, या पेपरमधील जिओग्राफीच्या संदर्भानं जे 17 प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले होते, या प्रश्नावर विश्लेषणात्मक चर्चा आपण करणार आहोत. तर आपण जर बघितलं तर पूर्वी म्हणजे 2016च्या अगोदर ग्रुप बीमधले जे विविध पोस्ट आहेत यांच्या स्वतंत्र प्री एक्झाम व्हायच्या, त्यापैकीच सहाय्यक पूर्व परीक्षा 2012ची जाहिरात होती आणि परीक्षा दिनांक आहे 24/6/2012. सेट एमधील आपण भूगोलचे प्रश्न पाहूयात. प्रश्न आहे, भारतात दगडी कोळसा वापरून किती टक्के ऊर्जा प्राप्त केली जाते? तर आपल्याला माहिती आहे की भारतामध्ये सर्वात जास्त ऊर्जा ही थर्मल पॉवर आहे आणि थर्मल पॉवर प्रामुख्याने दगडी कोळसा आणि नैसर्गिक वायू. ठीक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणते अभयारण्य गव्याकरता प्रसिद्ध आहे? आणि तर ते आहे कोल्हापूरमधील राधानगरी अभयारण्य. पूर्वी या अभयारण्याचं नावच हे दाजीपूर गवा अभयारण्य असं होतं, जे महाराष्ट्रातलं पहिलं अभयारण्य म्हणून गणल्या जातं. त्यानंतर खालीलपैकी कोणता गरम पाण्याचा झरा रत्नागिरीत स्थित नाही असं म्हटलंय, तर राजवाडी, आसवली आणि उन्हेरे. हे बघा, उन्हेरे आहे, त्यानंतर राजावाडी आहे आणि आसवलीसुद्धा आहे. ठीक आहे, तर मग कोण नाही आहे? तर वज्रेश्वरी नाही आहे, कारण वज्रेश्वरी हा ठाण्यामध्ये आहे, हे आपल्या लक्षात येणं अपेक्षित होतं. जरा जाता जाता आपण हे जे झरे आणि जिल्हे येतं तर ते एकदा तुम्ही बघून जा. जसं ठाण्यामध्ये वज्रेश्वरी, अकलोली, सातिवली, पालघरमध्ये दांतीवरे, जळगावमध्ये उपनदेव, सुनपदेव, चांगदेव, रायगडमध्ये उनेर, साव, वडवली, कडे, भंडारा, गायमुख, यवतमाळमध्ये कापेश्वर, नांदेडमध्ये उनकेश्वर. हे थोडेसे गरम पाण्याचे झरे तुम्हाला प्रत्येक वेळी MPSC विचारते. जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? मुंबई उपनगर, कोल्हापूर, अमरावती आणि औरंगाबाद. आता औरंगाबाद म्हणजे आताचं छत्रपती संभाजीनगर. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मुंबई उपनगरमध्ये जोगेश्वरी लेणी आहे. मुंबई उपनगरामध्ये कान्हेरी लेणी आहे, महाकाली आहे, जोगेश्वरी आहे, मंडपेश्वर आहे. ठीक आहे, हे थोडंसं तुम्ही पाठ करून ठेवा. जसं ठाण्यामध्ये अंबरनाथ लेणी आहे, नाणेघाट आहे, सोपारा आहे, रायगडामध्ये घारापुरी जिला आपण एलिफंटा म्हणतो, गांधारपाले आहे, पुण्यामध्ये गणेश लेणी आहे, कारले भाजे, बेडसा, सोलापूरमध्ये करमाळा लेणी आहे, माळघाट लेणी आहे, नाशिकमध्ये पांडव लेणी, चांभार लेणी, मांगीतुंगी, जळगावमध्ये घटोत्कच लेणी आहे, पाटणादेवी, चांगदेव लेणी आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये वेरूळची लेणी, अजिंठा, विद्यापीठ लेणे आणि पितळखोरा लेणे असे तुम्हाला प्रश्न विचारले आहेत.
परभणीमध्ये जिंतूर आणि बामणी लेणी, धाराशिवमध्ये धाराशिव व तेर लेण्या, लातूरमध्ये खरोसा लेण्या आणि नांदेडमध्ये माहूर व शिऊर लेण्या प्रसिद्ध आहेत. त्यानंतर तांबडा समुद्र व भूमध्य सागर कोणत्या कालव्याने जोडले गेले आहेत? तर आपण जर प्रॉपर जर बघितलं तर आपल्याला माहिती आहे की हे लोकेशन जे आहे हे भूमध्य समुद्राचं आहे आणि हे जो आतमध्ये गेलेला आहे तर तो आहे तांबडा समुद्र आणि हा प्रॉपर आहे अरबी समुद्र. तर हा भाग भूमीचा भाग काढून टाकला, त्याला पूर्वी सुएझ संयोग भूमी म्हणायचे, पण आता आपण तो भाग भूमीचा काढला आणि कंटिन्युअस भूमध्य आणि तांबडा जोडलेला आहे, तर तो आहे सुएझ कालवा. हे आपण लक्षात ठेवायचे. सुएझ कालवा हा युरोप आणि आफ्रिकेला वेगळे करतो आणि भूमध्य सागर आणि तांबड्या समुद्राला जोडतो. कसाही प्रश्न आला तरी तो आपल्याला आला पाहिजे. पनामा कालव्यावर एक प्रश्न नेहमी विचारतात. पनामा पण तसाच आहे, हा उत्तर अमेरिका खंड आहे आणि हा दक्षिण अमेरिका खंड आहे. तर पनामा कुठं आहे? पनामा नावाच्या या राष्ट्रापाशी आहे. त्यांनी काय केलं, उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका तोडले. लक्षात घ्या, उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिकाचा भाग विभक्त केला आणि कोण जुटलं त्याच्यामुळं? हा अटलांटिक महासागर आणि हा पॅसिफिक महासागर. म्हणजे पनामामुळं अटलांटिक पॅसिफिक जोडले, ठीक आहे, आणि उत्तर अमेरिका आणि दक्षिण अमेरिका तोडले. हे पण थोडंसं पाठ करून ठेवा. त्यानंतर यशवंत पंचायत राज अभियान पुरस्कारांतर्गत तृतीय क्रमांक, तर त्यावेळेची करंटच्या संदर्भानं हा प्रश्न होता. ठीक आहे, आता आपल्याला त्या संदर्भानं तयारी करावी लागेल. उत्तर तत्कालीन वेळेचं होतं चंद्रपूर. सदाहरित वने महाराष्ट्रात प्रामुख्याने कोणत्या भागामध्ये आढळतात? आता लॉजिक नाही इथं बघा, पर्याय काय दिले तर 3000 मिमीपेक्षा जास्त पर्जन्य, 1000 मिमी इतक्या पर्जन्याचा प्रदेश, 600 मिमी इतक्या पर्जन्याचा प्रदेश, 600 मिमीपेक्षा कमी पर्जन्याचा प्रदेश. आता हे मिमी असल्यामुळं आपल्याला संख्या जास्त होती. जनरली आपण सेमीमध्ये लिहितो, हेच सेमीमध्ये काय 300 सेमी होईल. म्हणजे साहजिकच हे जे आहे तर हे आपल्या दक्षिण कोकणाच्या परिसरामध्ये आपल्याला माहिती आहे की सदाहरित वने आढळतात, जिथं 300 ते 350 सेंटीमीटर पर्जन्य पडतो, अर्थात 3000 मिमी पर्जन्य पडतो. त्यानंतर नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या रेखावृत्ताच्या दरम्यान भारताचे स्थान आहे? आता हे पाठ करावं लागणार आहे आपल्याला. आतापर्यंत बघा आपण जवळपास 2024 पासून ते 2012 पर्यंत आलो होतो. आपण जवळपास ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या प्रश्नपत्रिका अनालाइज करत आहोत. तर आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की तुम्हाला अक्षवृत्त, रेखावृत्त आणि भारताचं क्षेत्रफळ आणि महाराष्ट्राचं क्षेत्रफळ हे मुखोद्गत करायचं आहे, कारण याला कुठलाही एक्सक्यूज नाही. ठीक आहे, तर आपण जर बघितलं तर 68 अंश 7 मिनिटं, 68 अंश 7 मिनिटं ते 97 अंश 25 मिनिटे पूर्व रेखावृत्त असा भारताचा विस्तार आहे. म्हणजे तुम्ही जर इथं बघितलं तर हे बघा 68वं हे रेखावृत्त आहे, ते काय म्हणले आपलं ते 97 अंश पूर्व, म्हणजे या दरम्यान रेखावृत्त जवळपास 29 ते 30 रेखावृत्त भारतामधून जातात. ही पण आपल्याला माहिती हवी आहे, जनरल माहिती पाहिजे आपल्याला ती. नेक्स्ट, सुसूत्रता व व्यवस्थापन याकरिता भारतीय रेल्वेचे किती विभाग केलेले आहेत? तर आता त्यावेळेचं उत्तर 16, मात्र आजचं उत्तर आहे 18. ठीक आहे, ते 18 कोणते येतं इथे आपण ते त्याची नोंद दिली, मुख्य नाव, सांकेतिक नाव, मुख्यालय आणि कधी स्थापन झालं हे पण इथं दिलेले आहे. शक्य असेल तर नोट करून घ्या किंवा तुम्ही याचा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी अणुऊर्जा प्रकल्प स्थित नाही? कुडानुकुलम, कल्पकम, रावतभट्टा, नैवेली. तर नैवेली या ठिकाणी अणुऊर्जा प्रकल्प नाही, मात्र कुडानुकुलम आहे. आपल्याला माहिती आहे की तमिळनाडूमधला हा प्रकल्प आहे. त्याच्यानंतर कल्पकम येथे आहे, कल्पकमसुद्धा तमिळनाडूमधला आहे, जो संपूर्ण देशी बनावटीचा आहे. रावतभट्टासुद्धा आहे, जो राजस्थानमध्ये आहे. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये जैतापूर प्रकल्प प्रस्तावित आहे, आपल्याला माहिती आहे. कायगा कर्नाटकमध्ये आहे, नरोरा उत्तर प्रदेशमध्ये आहे. चला ठीक आहे, हे जाता जाता सुद्धा तुम्ही बघून घ्या, कारण हेच तुम्हाला घुमून फिरून मागे पुढे जोड्या लावामध्ये, ठीक आहे, हे तुम्हाला विचारलेले असतात किंवा उलट विचारले असतात की तमिळनाडूमध्ये कोणता आहे किंवा राजस्थानमध्ये कोणता आहे. त्याच्यामुळे हे तुम्ही थोडेसे नोट करून घेतले तरी चालतील. त्यानंतर 2011च्या जनगणनेच्या आधारे कोणते राज्य भारतात टक्केवारीने सर्वात जास्त शहरी लोकसंख्या असलेले राज्य आहे? ठीक आहे, सर्वात जास्त शहरी लोकसंख्या असलेलं राज्य. पण आपल्याला विचार करायचा आहे पर्यायाचा, लक्षात घ्या, आपल्याला काय विचार करायचा पर्यायाचा. तर साहजिकच पर्यायाचा विचार करता 62.17% हे गोव्यामध्ये शहरी लोकसंख्या आहे. कारण मिझोराममध्ये जर पाहिलं तर आपण 52.11%, तमिळनाडूमध्ये जर बघितलं आपण 2011नुसार तर 48.4% आणि केरळामध्ये जर बघितलं तर आपण 47.70%. मग सर्वात जास्त कोणते आहेत खालीलनुसार गोवा, म्हणजे आपले उत्तर काय मिळणार आहे, गोवा हे आपलं उत्तर मिळणार आहे. त्यानंतर खालीलपैकी कोणता किनारा भारताच्या पूर्व किनाऱ्याचा भाग आहे? कोणता किनारा? आपल्याला माहिती आहे की कोकण किनारा हा तर पश्चिमेला आहे, ठीक आहे, मलबार किनारा केरळचा हा पण पश्चिमेला आहे आणि दक्षिण किनारा तर काय वेगळाच काहीतरी पर्याय दिलेला आहे, म्हणजेच कोरोमंडल किनारा हा पूर्व किनाऱ्याचा भाग आहे. एकदा जाता जाता तुम्ही हे लिहून घ्या किंवा तुम्ही लक्षातच ठेवा, कारण हा नेहमी परीक्षेला प्रश्न विचारतात बघा. मग कसं बघा, गुजरात म्हणजे जे समुद्र किनारे आहेत ना, त्याला तीन नाव आहेत, कच्छचा किनारा, काठेवाडचा किनारा आणि गुजरातचा किनारा. ते तर आपल्याला माहिती आहे, पण हे दोन लक्षात ठेवा, काठेवाडचा आणि कच्छचा किनारा हे गुजरातमधले इथं. महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाठ आहे कोकण म्हणतो आपण, महाराष्ट्राच्या किनारी प्रदेशाला काय म्हणतो आपण? कोकण किनारपट्टी म्हणतो. कर्नाटकाच्या किनाऱ्याला काय म्हणलं जातं? कानडा किंवा कारवार म्हटलं जातं. आणि मलबारचा किनारा म्हणजे कुठला? तर केरळचा किनारा म्हणजेच मलबारचा किनारा संबोधल्या जातो. आता इकडे या बघा, तमिळनाडूचा किनारपट्टीला कोरोमंडल असं म्हणतात, आंध्रच्या किनारपट्टीला रायल किनारपट्टी असं म्हणतात आणि ओडिसाच्या किनारपट्टीला उत्कल किनारपट्टी असं म्हणतात. हे पाठ करा, लिहून घ्या, कारण हे व्हेरी इम्पॉर्टंट आहे, जे तुम्हाला येणाऱ्या एक्झामला विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर महाराष्ट्रातील मासेमारीबद्दल काय खरं नाही म्हटलं शेवटी. चला एक एक विधान वाचूया. महाराष्ट्रात मासेमारी 75,000पेक्षा अधिक चौकिमी क्षेत्र उपयुक्त आहे. आता हे सांख्यिकीय माहिती आहे, उत्तर बरोबर आहे. महाराष्ट्रात मासेमारी खाऱ्या, निमखाऱ्या व गोड्या पाण्यावर चालते, हे पण बरोबर आहे. अधिक मासेमारी गोड्या पाण्यावर चालते. आता त्यांनी काय दिले की नाही ना, मग असं काही नाही ना, गोड्या आपण समुद्रात बी खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये, जसं कोकण किनारपट्टीला जर तुम्ही गेले तर मग असं सी काही एवढं बरोबर येत नाही, म्हणजे आपलं ते उत्तर होणार आहे हा सी, कारण आपल्याला नाही बरोबर शोधायचे. तर सुमारे अर्धे पकडलेले मासे सुकविलेले जातात. सुमारे अर्धे पकडलेले मासे सुकविले जातात, हे बरोबर येऊ शकतं. त्यानंतर तीव्र उन्हाळ्यात मासेमारी बंद असते. तीव्र उन्हाळ्यात नाही, सुरू असते, असं काही नाही आहे की तीव्र उन्हाळ्यात मासेमारी म्हणजे तुम्ही जर इकडं असं तळ्याच्या प्रदेशामध्ये जा किंवा अजून कॅनॉलच्या प्रदेशात जिथं जिथं म्हणजे आहे शक्य, कॅनॉलमध्ये नाही आहे, परंतु जिथं जिथं तलाव असतात ना तिथं उन्हाळ्यामध्ये मासेमारी केली जाते किंवा समुद्राच्या भागामध्ये उन्हाळ्यामध्ये. म्हणजे ई तर कन्फर्म रॉंग वाटतो आणि सी तर कन्फर्म रॉंग वाटतो. मग आता ई आणि सी, ई आणि सी असे पर्याय कुठे येतं? पर्याय 3मध्ये दिले आहेत. यावरून तुम्ही उत्तरापर्यंत पोहोचू शकले असते की पर्याय 3 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर जोड्या जुळवायच्या सांगितल्यात तुम्हाला, तर आयोगानं हा प्रश्न कॅन्सल केला, मग आपण याबद्दल जास्त बोलणार नाही आहेत. त्यानंतर कोणते खनिज लोह खनिज नाही? आता आपल्याला काय ते लोह खनिजाचे जे प्रकार आहेत ना ते पाठच आहेत ना आपल्याला, म्हणजे ते सी ली हेमा सूत्र पाठ आहे ना आपल्याला, हे खूप साऱ्या बुक्समध्ये आहे ना, सी ली हेमा, म्हणजे सी म्हणजे सिडेराईट, ली म्हणजे लिमोनाईट, हेमेटाईट आणि मॅग्नेटाईट. हे बघा हेमेटाईट आहे, त्यानंतर लिमोनाईट आहे, लिमोनाईट पण आहे, लिग्नाईट नाही ना, लिग्नाईट नाही, कारण लिग्नाईट हा कोळसा आहे, दगडी कोळसा आहे.
ठीक आहे, मॅग्नेटाईट आहे, त्यांनी सिडेराईट गायब केलं आणि लिग्नाईट टाकलं. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे की अँथ्रासाईट, बिटुमिनस, लिग्नाईट आणि पीठ हे कोळसाचे आहेत ना, म्हणजे लिग्नाईट कोळसा आहे म्हणून हेच उत्तर आहे. हा कोळसा आहे, खरी लोह खनिज नाही. त्यानंतर महाराष्ट्राच्या नदी प्रणालीबाबत कोणते विधान चुकीचे आहेत? हा, तर पहिलं विधान आहे गोदावरी महाराष्ट्राच्या सुमारे अर्धे क्षेत्र व्यापते का? बरोबर आहे ना, 49% म्हणजे सुमारे शब्द वापरला म्हणजे ते लॉजिकली बरोबर येतं पहिलं विधान, कारण गोदावरीच्या खोऱ्यानं म्हणजे जेवढं खोरं आहे गोदावरीचं पूर्णचे पूर्ण, त्यानं महाराष्ट्राचा 49% भाग व्यापला आहे. आपल्याला पाठ आहे ना ही ओळ. त्यानंतर उत्तरेकडील मोठ्या दोन नद्या महाराष्ट्रात बाहेर उगम पावतात. येस, तुम्ही जर पाहिलं तर नर्मदा नदी थोडीशी नंदुरबारला लागून वाहते आणि तापी तर प्रॉपर महाराष्ट्रातल्या 2-4 जिल्ह्यामधून जाते, म्हणजे बरोबर येऊ लागलं लॉजिक, म्हणजे बी पण. सी काय म्हणते बघा, परराज्यातून महाराष्ट्रात येणाऱ्या नद्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत. येस, जी आपण आत्ता वर उल्लेख केला ना तापी आणि नर्मदा, तर या महाराष्ट्राच्या बाहेर बी उगम पाहावं लागल्यात आणि त्या पश्चिम वाहिनी येतं. नर्मदा ही भारतातली सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी आहे, तर तापी ही महाराष्ट्रातली सर्वात लांब पश्चिम वाहिनी नदी आहे. म्हणजे ABC बरोबर आहे. ते काय म्हणते चूक कोणतं आहे, मग वरीलपैकी कोणतेही नाही असं घ्यावं लागेल. कारण तुम्ही जर जुन्या प्रश्नपत्रिका पाहिल्या तर MPSCने एक प्रश्न असा टाकलायच आहे की वर पण नाही म्हणते आणि उत्तरं पण नाहीच म्हणते ती. ठीक आहे, आणि शेवटचा प्रश्न आहे, कोकण रेल्वे प्रकल्प कोणत्या राज्याच्या सहकार्यातून उभा राहिलेला आहे? तर महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि केरळ. आपण जर पाहिलं तर जवळपास 843 किलोमीटर लांबीचा हा रेल्वे लाईन आहे मुंबई ते मंगलोर. ठीक आहे, आणि यामध्ये जर पाहिलं आपण तर केंद्र शासनाचा हिस्सा आहे 51%, हा होतो तुम्ही नोंद करून घेऊ शकता. यामध्ये महाराष्ट्र शासनाचा आहे 22% हिस्सा, त्यानंतर कर्नाटकाचा आहे 15%, केरळाचा आहे 6% आणि गोव्याचा आहे 6%. अशा पद्धतीनं ती जे काही कोकण रेल्वे त्याच्यामध्ये हिस्सेदारी आहे. ठीक आहे, तुम्ही आमचं जे व्हॉट्सअप चॅनल आहे त्याला जॉईन करू शकता किंवा जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याला पण जॉईन करा, तिथंसुद्धा काही महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करत असतो. आपल्याला जसा जसा वेळ मिळेल तसं तसं आपण प्रत्येक इयरचे जे क्वेश्चन्स आहेत ते ॲनालाइज करण्याचा प्रयत्न करूया. त्यामुळे आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.